मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टीच्या मळ्यात रमताना या विशेष कार्यक्रमात मी सौ सुप्रिया राकेश लाड आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज मी एका कथेचं अभिवाचन करणार आहे आणि या कथेचं नाव आहे भाकरी आणि या कथेच्या लेखिका आहेत दीपाली थेटेराव. तर चला सुरुवात करूया. वहिनी, आजही उशीर झाला तुम्हाला, चला आता पटपट घ्या भाकरी थापायला. खोळंबलीच सगळी. पानं घेते मी एकीकडे, म्हणजे गरमागरम वाढता येतील भाकरी पानात. हो हो बाईसाहेब, तुम्ही नका चिंता करू, मी चालवते हात भराभर. सुले, तू पटापट बाहेर नेऊन दे. प्रतिभाताई भराभर भाकरी करत होत्या आणि त्यांची आठ नऊ वर्षांची आईबरोबर आलेली लेक त्या भाकरी बाहेर नेऊन देत होती. मला मला हवी पहिली टम्म भुकले टम्म फुगलेली भाकरी आणि त्यावर लोण्याचा गोळा. बाहेरून ऋता ओरडली. नाही, आज माझा नंबर आहे पहिली भाकरी घेण्याचा, राहुल तिच्याशी भांडत म्हणाला. हो हो, भांडू नका रे, आपण पहिली भाकरी अर्धी अर्धी करून दोघांनाही देऊ, मग तर झालं. वनिताबाईंनी मुलांची समजूत काढली आणि वळून म्हणाल्या, वहिनी मला नाही जमत हो तुमच्यासारख्या भाकरी. या मुलांना तव्यावरच्या पहिल्या भाकरीचं वेड. सगळे जेवायला बसले. पातळ लुसलुशीत गरम गरम भाकरी प्रतिभाताई थापत होत्या, सलू बाहेर नेऊन देत होती. सलू, बघत काय बसलीयेस, जा बाहेर जाऊन दे बघू, प्रतिभाताई लेकीला ओरडल्या. तशी सलूची हातातल्या गोल गरगरीत टम्म भाकरीवरची नजर बाजूला झाली. जेवणं उरकली. वनिताबाईंनी सकाळच्या राहिलेल्या पोळ्या प्रतिभाताईंना जाताना दिल्या. घरी आल्यावर त्यांनी त्याच स्टोव्हवर गरम केल्या आणि जेवायला घेतल्या. नवरा जाऊन तीन वर्ष झाली. त्या आणि सलू राहत होत्या एकमेकींना सोबत. आठ दहा वर्ष घरची स्वयंपाकाची कामं करून त्या घर आणि सलूचं शिक्षण करत होत्या. रोज कोणा ना कोणा घरून काही बाही उरलेलं अन्न मिळायचं, त्यावर त्या दोघींचं भागायचं. जे मिळेल त्यात समाधान मानावं बाई सलू. परमेश्वराला हात जोडीत प्रतिभाताई जेवायला सुरुवात करायच्या. पण सलूच्या डोक्यात मात्र ती तव्यावरची पहिली टम्म फुगलेली भाकरी घर करून बसली होती. खरं तर त्या मुलांच्यामुळेच ही ओढी जास्त वाढली होती. काळ पुढे सरकत होता. यथावकाश सलूही मोठी झाली. लग्न ठरलं. सासरी आल्यावर स्वयंपाकाची सगळी जबाबदारी तिच्याच अंगावर. चव आहे ग हाताला तुझ्या, अगदी आईसारखीच लेकही अन्नपूर्णा आहे. तुझ्या हातचं खाल्लं की समाधान वाटतं बघ. सासरच्या कौतुक वर्षावात न्हावून निघायची ती आणि मग हौसेने सगळ्यांसाठी काही बाई सतत करतच राहायची. तव्यावरच्या तिच्या फुगलेल्या भाकरीसाठी आता तिचा लेक भांडायचा, हट्ट करायचा. दिवस पुढे जात होते. काळाचं चक्र कोणासाठी थांबलं आहे कधी? आई गेली. सलूही आता सासू झाली होती. सून नोकरी करणारी, मायाळू, सासूला जपणारी, तिला हवं नको ते आणून देणारी. सलूच्या भाकरीवर तिचाही जीव. मी बाकीचं सगळं करेन, पण भाकरी मात्र तुम्हीच करा. मला फार आवडते तुम्ही केलेली गरमागरम भाकरी खायला. सलूही मग रोज संध्याकाळी अन्नपूर्णेचा हात तिलायची नेहमीसारखीच.
आजारी होती सलू, अगदी अंथरुणावर. आता काही फार दिवस राहणार नाहीत त्या, म्हणत डॉक्टरांनीही घरी पाठवून दिलेलं. सूनबाईवर सगळा कामाचा व्याप. मुलांच्या शाळा, नवरा, सासरा सगळ्यांचं खाणंपिणं सांभाळून ती सलूकडं बघायची. एके दिवशी सलूची तब्येत फारच खालावली. आई, काय होतंय गं? तुला काही हवं असेल, काही इच्छा असेल तर सांग ना. तू कधीच आमच्या कोणाकडे काहीच मागितलं नाही गं. जे मिळेल त्यात समाधान मानत गेलीस. सांग ना गं. उशाशी बसत मुलाने आईचं डोकं मांडीवर घेतलं. पार मुटकुळं झालेलं, खंगलेलं सुलूचं शरीर पाहून त्याला गलबलून आलं. एकच इच्छा आहे रे, शेवटची. आयुष्यात एकदा तरी तव्यावरची टम्म फुगलेली लुसलुशीत गरम पहिली भाकरी त्यावर लोण्याचा गोळा टाकून मला खायची आहे रे. सुलूचं मन बालपणात पोहोचलं होतं. आता शेजारी सुनेच्या जागी तिला आई दिसत होती. तिने हलकेच आईचा हात दाबला. डोळे पुसत सुनबाई स्वयंपाकघराकडे गे वळली. पीठ भिजवून तवा गॅसवर ठेवला. त्यावर थापलेली भाकरी टाकली. गरम फुगलेली भाकरी तिने ताटात वाढली. त्यावर कणीदार तुपाचा गोळा. दरवळ घरभर पसरला. सलूने तो परिचित हवाहवासा वास मनभरून आत घेतला. सुनबाई ताट घेऊन बाहेर आली, पण त्या वासात श्वासात साठवून ठेवत सुलूला कधीच अनंताच्या प्रवासाला पण सुलू कधीच अनंताच्या प्रवासाला निघाली होती. तव्यावरची पहिली भाकरी तिच्यासाठी स्वप्नच राहिली. तर अशी ही कथा म्हटली तर एका आईची आणि लेकीची, आणि म्हटलं तर एक अपूर्ण असलेलं स्वप्न, जे काही असेल, पण स्त्रियांच्या बाबतीत हे थोड्याफार फरकाने असंच घडतं की दुसऱ्यांसाठी करताना ते स्वतःसाठी अनेक गोष्टींचा त्याग करत राहतात आणि त्याचंच हे प्रतीक म्हणजे भाकरी ही कथा आहे. मला ही आवडली, मनाला भावून गेली आणि तुम्हालाही ती नक्कीच आवडेल. तर जरूर ऐका आणि आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.